Digital अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आमदार संग्राम जगताप यांना तातडीने बोलावले मुंबईला. जगताप मुंबईकडे रवाना. आमदार जगताप आणि अजित पवार यांच्यात समोरासमोर होणार चर्चा. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी इशारा देऊन नोटीस पाठवूनही जगताप आपल्या भूमिकेवर ठाम. आमदार संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेबाबत अजित पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांना अहिल्यानगरमध्ये आले असता समजावले होते. मात्र तरी देखील हिंदुत्वाची तोफ थांबायला तयार नाही. अखेर अजित पवारांनी नोटीस पाठवणार असल्याचं म्हणत आमदार संग्राम जगताप यांना मोठा धक्का दिला आणि दुसऱ्याच दिवशी त्यांना नोटीसही पाठवण्यात आली. तरी देखील आमदार संग्राम जगताप यांनी अहिल्यानगर आणि संगमनेरमध्ये मोर्चा घेतला. दरम्यान पत्रकारांनी अजित पवारांनी नोटीस पाठवल्यानंतरची संग्राम जगताप यांना भूमिका विचारली असता त्यांनी चुप्पी साधल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान अहिल्यानगर शहरातील वातावरण सध्या चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. धर्मनिरपेक्षेचा नारा देणारा आज कट्टर हिंदुत्ववादी झालाय. आता हा हिंदुत्वाचा मुद्दा नेमका राजकारणात काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान अजित पवारांनी आमदार संग्राम जगताप यांना मोर्चे सोडा आणि आधी मुंबईला या अशा सूचना केल्या आहे. त्यामुळे आमदार संग्राम जगताप मुंबईकडे रवाना झाले आहेत. दरम्यान आता अजित पवार आणि आमदार संग्राम जगताप यांच्यात काय चर्चा होणार आणि त्यानंतर संग्राम जगताप काय भूमिका घेणार याकडेच संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचं लक्ष लागलंय. Bureau report, digital Ahilyanagar.